सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आज संपूर्ण देशभर राष्ट्रीय एकता दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने मुंबई पोलिसांनी वांद्रे फोर्ट येथे भव्य रन फॉर युनिटी दौड आयोजित केली. या कार्यक्रमाची सुरुवात संयुक्त पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आली. यावेळी अभिनेता फरहान अख्तर, ज्येष्ठ अभिनेते नसीरुद्दीन शाह, अभिनेत्री प्रीती झांगियानी आणि नेहा पेंडसे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला विशेष ऊर्जादायी वातावरण दिले. अंजुमन ए इस्लामच्या Doctor M I J Girls High School आणि एम आय टी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी देखील या दौडीत सक्रिय सहभाग नोंदवलाय. कार्यक्रमाद्वारे राष्ट्रीय एकता, बंधुता आणि देशभक्तीचा संदेश देण्यात आलाय. मुंबई पोलिसांच्या या उपक्रमाचे नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर कौतुक करण्यात येत असून या माध्यमातून सरदार पटेल यांच्या एकसंघ भारताच्या विचारांची पुनःप्रेरणा देण्यात आली.